हाय हॅलो नमस्कार, Urmila'svlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे चैत्री पौर्णिमा आणि हनुमान जयंती. त्या हनुमान जयंतीच्या आणि चैत्री पौर्णिमाच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर चला आता माझ्याबरोबर मी कुठे चालली आहे, तर आमच्या गावातली यात्रा आहे नायगावांची, तर त्या यात्रेला चला माझ्याबरोबर. नाही काही घ्यायचं नाही, काही नाही, चालेल ना.
इकडे टर्न जागा हळू घे रे गाडी.
हा
आम्ही निघालो आहे आता जत्रेसाठी. तर मधीच आम्हाला आहे ना आमच्या ताईंचं घर लागतं, तर आता आम्हाला ताईंच्या घरी जायचं आहे.
तृप्ती हो,
तृप्ती अगं घरी नाही ना.
कुठे गेली ती?
आणि आ- असले दोघी मोकळ्या दोघीचे.
का बरं हो जयेश? हो, त्यांच्या नंदाला प्रॉब्लेम येईल त्याच्यामुळे त्यांना येताना आलं मंगळवारी.
बेस नाही तिथे मग खुर्ची घेऊन बाई.
म्हटलं मंगळवारी नाकच लागलं तुम्हाला, तुम्ही मंगळवारी करूच नका आता.
हा. आणि ती म्हणे,
मी म्हणलं आम्ही तुमची वाट पाहत होतो, तुम्ही याशाल म्हणलं, आता सुट्ट्या लागेल पोरायला.
मग काय म्हणे,
म्हणे बाई आता काय सांगावं, एकाला सुट्ट्या लागत एकाला लगेच ना म्हणे.
दुसरं लगेच अटकत. कधीच आवरून ठेवले मी. दोन गरके झाले माझे, जयचे दोन गरके गावात झाले. ती शेजारची बाई आहे, तिचा नवरा नाहीये, तिला न्यायचंय, तिचं पोर गणती.
हा का,
मग म्हणे तुमच्या बरोबर घेऊन जा, देवीचं काम आहे, नाही कस काय म्हणलं त्यांनी.
हा मग तरी आमचं काय चाललं. मग तुमचे भाऊ म्हणे कोणी तिघच जण जावं लागल. मी काय म्हणलं, मग तुम्ही ना तुम्हीच घरी राहा, आम्हीच तिघं जातो, <laughs> तुम्ही नका येऊ म्हणलं. म्हणे मग तरी भारी काम ते ना सकाळी येवल्याला गेले उन्हामध्ये, ते हे आणलं कूलर आणलं, तिकून येताना ऊनच होतं. त्याच्यानंतर दरेगावच्या पाहुण्याचं
भुसाचच कुर्ला आणलं का पॅक आणलं?
पॅक आणला असंच आणले.
नाही, असंच आहे, असंच आहे तुमच्या सारखं,
भुसाचच आणलं.
हा बसच आहे.
हा असंच आहे. आणि त्यानंतर दरेगावच्या पाहुण्याच ट्रॅक्टर आला भावाला,
ते प्लॅस्टिकचं आणलं का लय होत.
दरेगावचे पाहुणे कोणत्या पाहुण्यांना
ते दिदीच्या
दीदीच्या नवऱ्याने
महेंद्र घेतला का?
दिदीन त्यांनी
कोणता घेतला?
हो मोठा,
महिंद्रा महिंद्रा चारशे पंच्याहत्तर.
कोरा काढला का?
हा.
हा त्याने जुना देऊन टाकला, नवीन घेतला.
इथं आम्ही सा खूप साऱ्या गप्पा मारल्या ताईंच्या घरी. दोन तास आम्ही इथं थांबेलो होतो. दोन तास कधी गेले ते कळलेच नाही आम्हाला. त्यानंतर आम्हाला आता घ यात्रेला जायचं होतं. त्यांच्या घरापासून दोन किलोमीटरवर जत्रा होती ती. तर तुपा ये येणार होत्या, त्यासाठी तुपाला घेण्यासाठी आम्ही थांबेलो होतो. तर त्यानंतर तुपा पण आल्या. तुपा आल्यानंतर त्यांची तयारी झाली, त्या कॉलेजला जायला होत्या. तर त्या आल्यानंतर त्यांना घेऊन आम्ही जत्रेला निघालो. तर आम्हाला दोघींना ना कुठंतरी जायचं आहे, ताईला आणि मला. तर त्याची प्लॅनिंग चालू होती का जायचं की नाही. त्या म्हणे आपण जाऊ दोघीजणी, सकाळी जाऊ आणि संध्याकाळी घरी येऊ. तर त्याचं डिस्कशन चालू होतं जायचं का नाही. तर चला आता ते तर ठरलं आहे आमचं जाण्याचं. तर चला आता तुपा पण आल्या.
तिकडे.
आले.
तर चला आता आम्ही निघालो आहे जत्रेला.
हा तुला बोलले. आज जरा जास्त गर्दी दिसू राहिली.
तर आता आम्ही आलो आहे जत्रेच्या ठिकाणी. ही छोटीशा गावामधली छोटीशी जत्रा. तर अशा अशी आहे ही जत्रा. तर छोटीशीच जत्रा भरली इथं, मोठी नाही आहे जास्त. तर हा समोर डोंगर दिसतोय, ह्या डोंगरावरती जायचं आहे. तिथं वरती देवीचं मंदिर आहे. तर चला आता आपण देवीचं दर्शन दर्शन घेऊ आधी. तर आता आम्ही आलो आहे मंदिराजवळ. इथं समोरच मंदिर दिसतंय. मंदिर छोटंसंच आहे पण खूप छान आहे. देवीची मूर्त खूप छान आहे त्याच्यामध्ये. तर बाहेर खूप अशी गर्दी आहे, मंदिरात पण गर्दी आहे. तर चला आता आपण देवी मातेचं दर्शन घेऊ.
चला आता आमचे दर्शन झाले, छान असे दर्शन झाले. आम्ही आता घरी जाण्यासाठी निघालो. तर आता आम्ही घरी चाललो आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला तुम्ही पण आमच्याबरोबर घरी.